नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धांकुरवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत DCC bank संबंधीचा जो व्हिडिओ आहे त्यातला पाचवा पार्ट. याआधी जे 4 पार्ट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे ते बघितले नसेल तर आधी ते बघून घ्या, त्यातलीच ही कंटिन्यू सिरीज आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेसंबंधीचं याच्यात जो बँकिंग आणि सहकार या विषयासंबंधी जो काही प्रश्न येणार आहे तर त्यासंबंधी सिरीज आहे. मला या आधीच्या व्हिडिओमध्ये कमेंट आलेला आहे की यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँक, भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँक इत्यादी संबंधी व्हिडिओ बनवा, परंतु सगळे जे काही मध्यवर्ती बँकेसंबंधी जे पेपर होणार आहे त्यात बँकिंग सहकार हा विषय असणारच आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सगळ्याच जिल्हा मध्यवर्ती बँकेला उपयोगी येईल. तुम्ही कोणत्याही मध्यवर्ती बँकेचं प्रिपरेशन करा, पेपर द्या, त्यामध्ये हा टॉपिक आहे आणि बँकिंग आणि सहकार हा त्यातला अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामुळे यावर आधारित जे व्हिडिओ आहे ते सर्वच बँकेचे प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता उपयुक्त असणार आहे. त्याचप्रमाणे जर आपण 11वी 12वी कॉमर्सला असाल तर तिथे आपल्याला सहकार हा सब्जेक्ट असेल तर त्यात पण हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. जर असे आपले कोणी मित्र असेल जी ही तयारी करताय तर तुम्ही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करू शकता. बघा, या व्हिडिओमध्ये आपण सहकाराची वैशिष्ट्ये आणि सहकाराचे महत्त्व ह्या दोन गोष्टी बघणार आहोत. याआधी आपण बँकिंग सेक्टर, सहकार क्षेत्र, प्राथमिक, द्वितीय बऱ्याचशा गोष्टी बघितल्या. सहकाराचा मागच्या व्हिडिओत सहकाराचा इतिहास देखील बघितला. तर यामध्ये याचे वैशिष्ट्य बघणार आहोत आणि महत्त्व बघणार आहोत. यामध्ये तुम्हाला सहकाराबद्दल बरीच माहिती किंवा बरेच त्याचे जे महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत ते क्लिअर होऊन जाईल. त्यावर आधारित जर प्रश्न आले तर ते आपले सॉल्व्ह होऊन जाईल. बघा, सहकाराची वैशिष्ट्ये, फीचर्स किंवा त्याला आपण कॅरेक्टरिस्टिक ऑफ कोऑपरेशन असं म्हणतो. तर याचे 11 वैशिष्ट्ये इथे दिलेले आहे. आपण स्टेप बाय स्टेप बघू. बघा, पहिलं वैशिष्ट्य आहे व्यक्तीचे संघटन. मुळात सहकार याची निर्मितीच व्यक्ती संघटनेतून होत असते. आपण सर्वांना माहितीच असेल की कोणत्याही एकटा व्यक्ती किंवा दोन जण सहकारी संस्था स्थापन करू शकत नाही. तर किती व्यक्ती लागतात? तर सहकारी संघटना स्थापन करायला 10 व्यक्ती लागतात. हे मी नाही तर असा सहकार कायदा म्हणतो. महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा, ठीक आहे, 1960चा आहे, ज्याला आपण कोऑपरेटिव्ह ॲक्ट म्हणतो आपल्या महाराष्ट्राचा. ठीक आहे, महाराष्ट्राचा जो कोऑपरेटिव्ह ॲक्ट आहे त्यानुसार कमीत कमी 10 व्यक्ती लागतात. जे 10 व्यक्ती एकत्र आले की सहकारी संस्था आहे ती स्थापन करू शकते. म्हणून हे व्यक्तीचे संघटन आहे. इथे संघटना लागते. 10 व्यक्तींची जो काही ग्रुप बनतो, गट बनतो, त्याची स्थापना झाल्यावर ती सहकारी संस्था ते चालवू शकतात. आर्थिकदृष्ट्या दुर्बल व्यक्ती आपल्या ज्या काही समान गरजा असतात त्या सामूहिकरित्या भागवण्याकरिता एकत्र येतात आणि मग सहकारी संस्थेची निर्मिती करतात. प्रत्येकजण सर्वांसाठी व सर्वजण प्रत्येकासाठी असं या सहकाराचं तत्व आहे. सर्व सभासद या संस्थेचे मालक असतात. सहकारी संस्थेत भांडवलापेक्षा व्यक्ती घटक हा महत्त्वाचा असतो. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे ऐच्छिक संघटन. या संस्थेचं जे सदस्यत्व असतं ते ऐच्छिक असतं. म्हणजे काय, तर ज्या व्यक्तीला या संघटनेत यायचं आहे, ठीक आहे, तो व्यक्ती ऐच्छिक असतं. म्हणजे कोणत्याही जाती धर्मानुसार किंवा कोणत्याही वर्गानुसार त्याच्यावर जबरदस्ती नसते. त्याचप्रमाणे या संस्थेत सदस्य होण्याकरिता किंवा सदस्यत्व सोडण्याकरिता कोणत्याही प्रकारचा दबाव आणला जात नाही.
म्हणजे काय, तर एखाद्याला वाटत असेल की सदस्य व्हावं तर तो होतो आणि त्याला वाटत असेल की त्यांनी बाहेर पडावं तर तो बाहेर पडू शकतो. तिसरा पॉईंट आहे समान उद्दिष्ट. बघा, सहकारी संस्थेची निर्मितीच मुळात समान उद्दिष्टातून झालेली असते. समान गरजा असणाऱ्या व्यक्ती एकत्र येतात आणि आपल्या उद्दिष्टपूर्तीसाठी ते एक संस्था स्थापन करतात. जसं की आता पकडून घ्या की गृहनिर्माण संस्था आहे, ज्यालाच हाऊसिंग सोसायटी असं देखील म्हणता येईल. यात लोक काय करतात की ज्या लोकांना आपली घरं बांधायची आहे असे समान उद्दिष्ट असणारे व्यक्ती एकत्र येतात, एक सहकारी संस्था स्थापन करतात आणि त्याद्वारे ते आपल्या घराची निर्मिती करतात. त्याचप्रमाणे साखर कारखाने असेल किंवा कोणत्याही कर्मचाऱ्याच्या बँका असेल, पतसंस्था असेल, त्यात काय असते, त्यांचं उद्दिष्ट हे समान असते आणि त्या उद्दिष्टासाठी ते एकत्र येतात, ती संस्था स्थापन करतात आणि मग पुढे ती संस्था चालत असते, त्यांचं कार्य होत राहतं. चौथा पॉईंट आहे लोकशाही संघटन. याला लोकशाही संघटन याकरिता म्हटलं गेलेलं आहे. बघा, कंपनीमध्ये कसं असते, समजा एखादी कंपनीचं भांडवल 100 रुपयाचं आहे आणि तुमच्याकडे 50 रुपये असेल, ठीक आहे, तर तुम्ही त्याचे अर्धे मालक होऊन जाता. ठीक आहे, म्हणजे पैशावर आधारित त्याची हिस्सेदारी असते. परंतु सहकारी संघटनात असं नसते. भले तुम्ही याच्यात 50 रुपये ओतले 100 रुपयापैकी तरी काही फरक पडणार नाही. तुम्ही एक व्यक्ती आहे, एक मत आहे. सर्वात महत्त्वाचं आहे इथे एक व्यक्ती एक मत. एक व्यक्ती, हँडरायटिंगकडे थोडंसं इग्नोर करा, एक मत म्हणजे काय, तर एका व्यक्तीला एकच मत असते, त्यांनी कितीही भांडवल ओतलेलं असो. म्हणून काय होते की ज्याच्याकडे जास्त पैसा आहे म्हणून त्याला जास्त वोटिंग आणि कमी पैसा आहे म्हणून त्याच्याकडे कमी अधिकार असं होत नाही. 10 व्यक्ती आहे, 10 व्यक्तीची जर संघटना आहे तर प्रत्येकाला एक एक वोट असेल, म्हणजे त्यांना सगळ्यांना समान हिस्सेदारी असते. समानता आधीच बघितलं, जात, धर्म, लिंग, पंथ यावर भेदभाव या संघटनेत नसतो. कोणी उच्च, कोणी नीच, कोणी श्रेष्ठ, कोणी कनिष्ठ असा दर्जा इथे नसतो. एक व्यक्ती एक मत असते, त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही जाती धर्माचे, स्त्री असा, पुरुष असा, लिंगाचे किंवा कोणत्याही पंथाचे असा, फरक पडत नाही. तुमचं भांडवल किती असो त्याने फरक पडत नाही. तुम्ही एक व्यक्ती आहे, तुमच्याकडे एक मत राहील, दुसरी व्यक्ती आहे त्याच्याकडे एक मत राहील, असं सर्वांचं समान असते. आर्थिक दुर्बल घटकाचे एकत्रीकरण. जे दुर्बल व्यक्ती आहेत त्या एकत्र येतात आणि एक संस्था स्थापन करतात आणि त्याच्यातून त्यांची ताकद वाढते. म्हणजे पकडून घ्या 10 लोक आहे, आता प्रत्येकाकडे जर 1 लाख रुपये असेल, ठीक आहे, तर एका व्यक्तीने जर एखादं काही करतो म्हटलं तर तो 1 लाखात लिमिटेड गोष्टीच करू शकतो. परंतु असे 10 लोक एकत्र आले तर त्यांच्याकडे 10 लाखाचं भांडवल होतं, ठीक आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे 10 लोकंसुद्धा असतात काम करायला, ठीक आहे. तर एक व्यक्ती एक काम करण्यापेक्षा 10 व्यक्ती एखादं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकतात, त्या मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे भांडवलाची उपलब्धता होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही समाजात जे काही भांडवलदार व्यक्ती आहे, जे दलाल आहे, जे व्यापारी लोक आहे, जी नेहमी शेतकऱ्यांची आणि अशा एकल व्यापाराची पिळवणूक करत असतात, त्यांच्याशी फाईट करण्यासाठी किंवा त्यांचा संघर्ष करण्यासाठी ही जी संघटना आहे अतिशय महत्त्वाचं ठरते. म्हणून आर्थिक दुर्बल घटकांचे एकत्रीकरण होते आणि ते समाजाचा या भांडवलदार, दलाल करणारे व्यापारी यांचा सामना करू शकतात.
सेवा उद्देश बघा, सर्वांना माहीतच आहे की सेवा करणे ह्याचा उद्देश असतो, कारण की नफा कमवणे हा उद्देश नसतो. जसं प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्याचा उद्देश नफा कमवणे असतो, पब्लिक लिमिटेड असते त्याचा उद्देश, किंवा प्रोप्रायटरशिप ज्याला आपण म्हणतो, ठीक आहे, किंवा भागीदारी संस्था असते, पार्टनरशिप फर्म, याचा सर्वांचा उद्देश नफा कमवणे असतो. परंतु कोऑपरेटिव्ह जे असते याचा उद्देश जो आहे नफा कमवणे नसतो. मग तुम्ही म्हणाल हे संस्था तर नफा कमवतात, तर ते नफा यासाठी कमवतात की त्यांचं जे डेली ऑपरेशन आहे किंवा डे टू डे जे काही त्यांचा खर्च आहे, संस्थेचा खर्च आहे, ठीक आहे, त्याचप्रमाणे लाईट बिल आहे, ते जागेचा खर्च आहे, इतरही गोष्टी आहे, कर्मचारी आहे, त्या सर्वांना चालवण्याकरता ते लोक प्रॉफिट कमवतात. परंतु जो उर्वरित प्रॉफिट असतो तो सर्व सभासदांमध्ये समान प्रमाणात वाटला जातो. प्रॉफिट कमवणे हा त्यांचा उद्देश नसतो, तर सेवा देणे हा त्यांचा मुख्य उद्देश असतो. ठीक आहे, याचा मुख्य उद्देश काय असतो? सेवा देणे. ठीक आहे, प्रॉफिट हा जो असतो हा सेकंडरी असतो. ठीक आहे, फर्स्ट काय असतो? सेवा देणे. तर सेवा देणे हा मुख्य उद्देश असतो. यावर प्रश्न येऊ शकतो. भले संस्था प्रॉफिट कमवत असेल, कारण की त्यांना स्पर्धेत टिकायसाठी आणि निरंतर ती संस्था चालत राहण्याकरता प्रॉफिट कमवणे गरजेचे असते, परंतु उद्देश प्रॉफिट कमवणे नसतो. जसं प्रायव्हेट लिमिटेड, पब्लिक लिमिटेड, भागीदारी संस्था यांचा मुख्य उद्देशच प्रॉफिट कमवणे असतो, परंतु याचा मुख्य उद्देश हा सेवा देणे असतो. आणि सेवा देता देता जो काही प्रॉफिट होतो ते लोक इतर गोष्टी त्यातून खर्च करतात आणि उर्वरित जो असतात तो सभासदांमध्ये वाटून घेतात. आठवा पॉईंट आहे परस्पर सहाय्यातून सहाय्य. म्हणजे काय, तर जे व्यक्ती एकत्र येतात, ठीक आहे, ते परस्परांना सहाय्य करतात. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे ते एकमेकांचे हित जोपासतात, एकामेकांना मदत करतात आणि त्या एकामेकाच्या मदतीने ते आपलं जे काही संस्था असते त्यांची ती पुढे नेत असतात. बऱ्याचशा पतसंस्था असं असतात की त्या सभासदांकडून वर्गणी घेतात आणि तो जमा झालेल्या पैशातून आपल्या सभासदांसाठी व्याज कमी दरात काय म्हणतात लोन उपलब्ध करून देतात कमी व्याजात. हे त्याचं तत्व झालं. त्यानंतर आहे मध्यस्थांचे उच्चाटन. हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण काय होते, बरेच शेतकरी लोक जो आपला माल आहे तो डायरेक्टली मार्केटमध्ये विकू शकत नाही. मग ते काय करतात, मध्यस्थांकडे जातात आणि मग मध्यस्थ अतिशय कमी भावात त्यांचा माल विकत घेतात आणि अतिशय उच्च दरात विकतात. परंतु इथे काय होते, बऱ्याचशा शेतकरी लोकांनी जसे दुग्ध संघ आहे, साखर कारखाने आहे, इथे काय होते की हे जे कारखाने कोऑपरेटिव्ह संस्था म्हणजे शेतकऱ्यांनी स्थापन केलेले आहे, तर ते डायरेक्ट शेतकऱ्यांकडून माल घेतात आणि त्याला प्रोसेस करतात. दूध व्यापारी आपला डायरेक्ट दूध डायरेक्ट त्या संघाला, जे दुग्ध संघ असतं त्याला विकू शकतो. म्हणजे मध्यस्थांचे उच्चाटन होते, ते डायरेक्ट त्या संस्थेला, त्या फॅक्टरीत ते विकू शकतात, कारण की तिथले जे सभासद असतात ते स्वतः शेतकरी किंवा दुग्ध व्यापारी असतात, त्यांच्या स्वतःकडे ते सगळे भांडवल सामग्री उपलब्ध असते, त्याच्यामुळे त्यांना तिसऱ्या व्यक्तीची गरज पडत नाही. दहावा पॉईंट आहे आर्थिक व सामाजिक चळवळ. ही एक प्रकारची आर्थिक तसेच सामाजिक चळवळ आहे, कारण यात कसं आहे की जे दुर्बल घटक आहे ते एकत्र येतात आणि मग ते सर्व एकत्र येऊन त्या व्यवस्थेशी लढतात. ठीक आहे, तर त्यातून त्यांचा रोजगार उपलब्ध होतो, रोजगार निर्मिती होते, त्यामुळे ही एक आर्थिक चळवळ आहे. त्याचप्रमाणे एक सामाजिक सुद्धा आहे, कारण की याच्यात जात, धर्म, पंथ असा कुठलाच भेदभाव केला जात नाही. म्हणजे काय, तर समाजातला कुठलाही व्यक्ती जर पकडून घ्या की दुग्ध संघ आहे, तर त्या व्यक्तीकडे गायी आहे, तर तो कोणत्याही जाती धर्मात असो काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे याच्यात आर्थिक आणि सामाजिक जी चळवळ आहे ती अतिशय उत्तम प्रकारे राबवली जाते.
आता आपण बघू 11वा पॉईंट, व्यवसाय संघटन प्रकार. सहकार चळवळ सुरू होण्यापूर्वी व्यवसाय क्षेत्रामध्ये जसं एकल व्यापारी, भागीदारी व्यवसाय, प्रायव्हेट लिमिटेड इत्यादी जे संघटन प्रकार होते ते प्रचलित होते. कालांतराने मग कंपन्या आल्या, पब्लिक लिमिटेड, प्रायव्हेट लिमिटेड, आणि त्यांचा उद्देश काय झाला तर नफा मिळवणे हा त्यांचा हेतू असायचा. तसेच सहकार, त्यानंतर सहकार आली. सहकार देखील इतर व्यावसायिक संघटनेप्रमाणेच म्हणजे एक संघटन आहे. ठीक आहे, फक्त फरक एवढाच आहे की त्याचा जो उद्देश आहे तो नफा मिळवणे हा नसून सेवा देणे हा आहे. ठीक आहे, तर याच्यात काहीच नाही. व्यवसाय संघटन प्रकार जे आहे फक्त याच्यात प्रकार सांगितले आहे, जे की तुम्हाला मी सांगितलं की एकल व्यापारी, भागीदारी संस्था, प्रायव्हेट लिमिटेड, पब्लिक लिमिटेड आणि सहकार. तर बाकीचे चार यांचा उद्देश हा प्रॉफिट कमवणे म्हणजे नफा कमवणे आहे, तर जो सहकार आहे याचा उद्देश काय, सेवा देणे, बस एवढंच याच्यात आहे. ठीक आहे, तर ही झाली सहकाराची वैशिष्ट्ये. आता आपण बघू सहकाराचे महत्त्व. बघा, सहकाराच्या महत्त्वाचे 10 पॉईंट आहे. ह्या पॉईंटमध्ये सहकाराबद्दल बऱ्याच गोष्टी आपल्या क्लिअर होऊन जाईल, म्हणजे त्या रिलेटेड कोणतेही प्रश्न आले तर आपण ते चांगल्या प्रकारे सोडवू शकतो. बघा, याच्यातला पहिला पॉईंट आहे एक संघ समाजाची निर्मिती. एक संघ समाज म्हणजे काय होते की युनिटी, ठीक आहे, एक युनियन. सहकारात व्यक्तीपेक्षा सामूहिक हिताला प्राधान्य दिले जाते. आत्ताच आपण बघितलं की तुम्ही पैसा किती आणा त्यांनी काही फरक पडत नाही, एक व्यक्ती एक मत, म्हणजे प्रत्येकाला सारखीच किंमत असते, सारखंच प्राधान्य असते. त्याचप्रमाणे जात, धर्म, लिंग, पंथ इत्यादीप्रमाणे भेदभाव केला जात नाही. ठीक आहे, तेच पॉईंट तोच आहे याच्यात सर्व. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे शेती क्षेत्राचा विकास. का बरं, तर आपण बघितलं असेल की दुग्ध उत्पादन संघ झाले, शेतकरी संघटना, विपणन संस्था इत्यादी शेतकऱ्याशी रिलेटेड संघटना आहे. त्याचप्रमाणे जे पतसंस्था असतात, ठीक आहे, त्या पतसंस्थेमध्ये देखील शेतकऱ्यांना, जसं आता एखादी पतसंस्था आहे तर ती पतसंस्था शेतकऱ्यांना सुधारित बी बियाणे देते, खते उपलब्ध करून देते, कीटकनाशके, विद्युत पंप, पाईपलाईन, अवजारे इत्यादी गोष्टीसाठी ती अल्पदराने, ठीक आहे, अल्पदराने कर्ज पुरवठा देते, अल्पदराने कर्ज पुरवठा देते. म्हणजेच काय, तर त्याद्वारे शेतकऱ्याला त्या सामुग्री वापरून कमी दरात त्या सामुग्री वापरता येतात आणि आपल्या शेतीमध्ये विकास घडवून आणता येतो, मोठ्या प्रमाणात उत्पादन घेता येते, उत्पादन वाढवता येते. तिसरा प्रकार आहे औद्योगिक विकास. तर सहकारामुळे औद्योगिक विकास देखील होतो, कारण की तुम्ही पाहिलं असेल की जे लघु उद्योग आहे, कुटीर उद्योग आहे, बरेच असे उद्योग आहे जे सहकार क्षेत्रात येतात. ठीक आहे, म्हणजे सहकाराच्या तत्वानुसार त्यांची स्थापना केली जाते. सूतगिरण्या, साखर कारखाने, तेल गिरण्या, चर्मोद्योग, कुटीर उद्योग इत्यादी बरेच उद्योग आहे आणि त्यात बरेच प्रमाणात कारागीर काम करतात, इतर लोक देखील तिथे काम करतात. तर काय होते की त्या भागात रोजगार निर्मिती होते, औद्योगाचा विकास होतो, लोकांना एक उत्पन्नाचं साधन प्राप्त होते आणि तिथूनच त्यांचं घर चालते. त्यामुळे औद्योगिक विकासात याचा एकदम महत्त्वाचं स्थान आहे. त्यानंतर चौथा पॉईंट आहे रोजगार निर्मिती, जे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की जिथे जिथे सहकाराची स्थापना झाली आहे तिथे रोजगार निर्मिती झालेली आहे. सहकारी साखर कारखाने, सूत गिरण्या, तेल गिरण्या, त्यात काम करणारे बरेचसे जे मजूर लोक आहे, ठीक आहे, कारागीर लोक आहे, शेतमजूर आहे, ऊस तोडणी कामगार इत्यादी बऱ्याच जणांना रोजगार डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली उपलब्ध झालेला आहे.
मक्तेदारी नियंत्रण हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. बघा, गावात कसं होतं की गावात सावकार असतो, ठीक आहे, तो एकदम चढ्या दराने शेतकऱ्यांना व्याज देत असतो, तर त्याचा दर हा खूप जास्त असतो. आत्ताही तुम्ही बघाल की बऱ्याचशा गावात हे सावकार आहे जे खूप जास्त मोठ्या प्रमाणात व्याजदर आकारून कर्ज देत असतात, तर त्यात शेतकऱ्यांची पिळवणूक होते. ठीक आहे, तर इथे काय होते की ह्या ज्या पतसंस्था जे आहे, सहकारवाल्या ज्या पतसंस्था आहे, ह्या काय करतात की कमी दराने कर्ज उपलब्ध करून देतात. त्यांचा दर हा त्या सावकाराच्या दरापेक्षा बराच कमी असतो, त्याच्यामुळे कमी दरात शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा उपलब्ध होतो, त्यामुळे त्यांची पिळवणूक होत नाही आणि त्यांना जास्तीत जास्त कर्ज घेऊन ते कर्ज ते शेतीमध्ये उत्पादन घेण्यासाठी, बी बियाण्यासाठी इत्यादी गोष्टीसाठी वापरू शकतात आणि आपलं उत्पादन मग वाढवून त्यातून जो नफा होतो, ठीक आहे, त्या नफातून ते जे कर्ज आहे ते कर्जफेड करू शकतात आणि व्याजदर कमी असल्यामुळे त्यांना सहजरित्या ते कर्ज फेडणं शक्य होते. सहावा पॉईंट आहे स्वसामर्थ्याची जाणीव. बघा, इथे कसं आहे की स्वतः शेतकरी लोक म्हणा किंवा स्वतः जे लोक ज्यांना गरज आहे ते सगळे लोक एकत्र येतात आणि सहकाराची निर्मिती करतात. त्याच्यामुळे अशी जाणीव होते की चला बा आपण एकत्र आलो आहे आणि स्वतःसाठी काहीतरी करतो, आपल्या कुटुंबासाठी काहीतरी करतो. त्यांना कर्जासाठी, पैशासाठी इतर लोकांवर, सावकारांवर, सरकारवर किंवा इतर मोठ्या उद्योजकांवर, प्रायव्हेट बँकांवर, गव्हर्नमेंट बँकांवर अवलंबून राहावं लागत नाही. त्याच्या पतसंस्था असतात ते त्यांना अल्पदराने कर्जपुरवठा करतात, त्याच्यामुळे त्यांच्यात सामर्थ्याची जाणीव होते, एक शोषणाविरुद्ध आपण लढा देतो अशा प्रकारची त्यांची जाणीव असते आणि बरंच त्यांच्यात कौशल्य असतं, त्या कौशल्याचा ते उपयोग करून त्यांचा गुणांचा विकास करून ते त्यांचं उत्पादन, त्यांचा जीवनाचा स्तर सुधारू शकतात. नफ्याचे न्यायवाटप. मागच्या याच्यात तुम्हाला सांगितलं की त्यांचा नफा कमवणे हा उद्देश नसतो सहकारी संस्थांचा, परंतु जो नफा ते कमवतात त्यात जो काही खर्च वगैरे ते देतात त्या खर्चातून जो वाचलेला नफा असतो ना तो अगदी समप्रमाणात वाटला जातो. जे काही म्हणजे सभासद असेल, ठीक आहे, हे सगळे सभासद आहे, तर ह्या सभासदांना नफ्याचं समप्रमाणात वाटप होते. म्हणजे काय तर नफा फक्त जसं आता प्रायव्हेट कंपनीत कसं असतो, जो ओनर असतो तो स्वतः नफा घेतो, तिथल्या कर्मचाऱ्याला, तिथल्या संघटनेच्या सदस्यांना फक्त सॅलरी मिळते. परंतु इथे कसं होते की जो काही नफा उरतो त्या नफाचं मग ते समसमान वाटप करतात. नंतरचा पॉईंट आहे मध्यस्थांचे उच्चाटन. हा पण आपण मागच्या बघितला की जे मध्यस्थ असतात त्यांचं उच्चाटन होते. कशा प्रकारे, जसं शेतकरी आपला माल हा डायरेक्ट त्या सहकारी संस्थेला, म्हणजे जर एक ऊस उत्पादक शेतकरी असेल तर तो आपला माल डायरेक्ट साखर कारखान्याला विकू शकतो. त्या साखर कारखान्याचे बरेच भागीदार हे स्वतः शेतकरी असतात, त्याच्यामुळे ते आपला ऊस त्या साखर कारखान्याला अगदी चांगल्या भावात देऊ शकतात. त्याचप्रमाणे जे दूध उत्पादक शेतकरी आहे ते आपलं दूध त्या दुग्ध संघाला देऊ शकतात. असे बरेचसे शेतकरी आहेत जे काही संघटना स्थापन झालेल्या आहे ती तिथे आपला माल देऊ शकतात. त्याच्यामुळे काय होते की मध्यस्थांचं उच्चाटन होते. मध्यस्थांद्वारे जी पिळवणूक चाललेली असते, जो दर पाडला जातो तो इथे होत नाही आणि त्यांना एक चांगला दर प्राप्त होतो. त्यानंतरचा प्रॉब्लेम आहे खरेदी शक्तीत वाढ. बघा, जसं एक माणूस आहे त्याच्याकडे 1 लाख रुपये आहे तर तो 1 लाखात किती सामुग्री खरेदी करणार, परंतु 10 लोक एकत्र आले आणि त्यांनी 1-1 लाखाचं भांडवल गुंतवलं तर ते किती होईल? 10 लाख होईल. त्याच्यामुळे त्यांची खरेदी क्षमता वाढेल. ज्या मोठ्या मोठ्या मशिनरी आहे ते स्वस्तात उपलब्ध करू घेऊ शकेल. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे एक जास्त मोठा पैसा राहील तर ते कुठे एक चांगली गुंतवणूक करू शकेल. जसं गृहनिर्माण संस्था असतात, तिथे काय करतात की समविचारी लोक ज्यांना घरं बांधायची आहे, त्यांचा इंटरेस्ट घर बांधण्यात ते एकत्र येतात आणि मग तसं एखाद्या मोठ्या प्रमाणात शेत विकत घेणे असो, त्याचं एने करणे, प्लॉट पाडणे आणि त्यावर घर बांधणे होतो. तर याच्यामुळे बराचसा खर्च त्यांचा वाचतो, बऱ्याचशा गोष्टी किचकट असतात त्या पूर्ण होतात, बऱ्याचशा भानगडी कमी होतात आणि सहकारातून म्हणजे सर्वांच्या मदतीने ते जे ध्येय आहे ते उचित प्रमाणात ते साध्य करू शकतात. नंतरचा पॉईंट आहे लोकशाहीचे शिक्षण. म्हणजे काय, तर सहकारी संस्थेचे जे व्यवस्थापन आहे ते लोकशाही पद्धतीने चालते. सभासदांच्या सर्वसाधारण सभेला सर्वोच्च अधिकार असतो. सहकारी संस्थेचे सर्व निर्णय हे सभासदांच्या सभेत लोकशाही पद्धतीने सर्वानुमते घेतले जातात. मागेच आपण बघितलं की एक व्यक्ती एक मत असते, या नियमाद्वारे सहकारामध्ये लोकशाही तत्वप्रणाली जी आहे ती त्याचं व्यवस्थापन बळकट करते. सहकारातून सर्वसामान्य लोकांना लोकशाहीचे शिक्षण मिळते, त्यामुळे देशातील लोकशाही देखील बळकट व्हायला मदत होते. आणि हे लोकशाहीचं अतिशय उत्तम उदाहरण याकरिता आहे की मागेच म्हटलं की एक व्यक्ती एक वोट हे सर्वात महत्त्वाचं आहे. जसं आपण इलेक्शनमध्ये वोट करतो, ठीक आहे, आमदार, खासदार, वार्ड म्हणजे इलेक्शनला आपण वोट करतो. किती श्रीमंत असो, गरीब असो, स्त्री पुरुष, कोणत्या जाती धर्माचा काहीही असेल, परंतु तो व्यक्ती एक व्यक्ती एकच वोट टाकू शकतो. असं नाही की तो व्यक्ती श्रीमंत आहे तर जास्त वोट टाकेल किंवा महिला आहे तर जास्त वोट टाकू शकशील, असं बिलकुल नाही. कोणालाच त्याच्यात म्हणजे जास्त वेटेज दिलं जात नाही, सगळे समान असतात. तसंच सहकारात असतं. परंतु तुम्ही म्हणाल बाकीच्यात नसते का, तर प्रायव्हेट लिमिटेडमध्ये कसं आहे, ज्याचं भांडवल जास्त त्याला जास्त नफा मिळतो किंवा त्याचा हिस्सेदारी जास्त असते. पब्लिक लिमिटेडमध्ये देखील तसंच असते, ज्याच्याकडे शेअर जास्त असतात. जसं पब्लिक लिमिटेडमध्ये तुम्हाला माहिती जसं SBI company आहे, ठीक आहे, SBIचे शेअर ज्याच्याकडे जास्त आहे, जेव्हा कंपनी डिव्हिडंड देते तर जास्त शेअरवाल्याला जास्त डिव्हिडंड मिळतो, कमी शेअरवाल्याला कमी मिळतो, ठीक आहे. नफ्याच्या प्रमाणात पण नफ्याचं जे वाटप असतं ते देखील त्यांच्या शेअरच्या प्रमाणात वाटप होते. ज्याच्याकडे जास्त भांडवल आहे त्याच्याकडे जास्त नफा जाईल. परंतु सहकारात असं होत नाही. सहकारात जेवढे व्यक्ती आहे, ठीक आहे, त्या व्यक्तीला त्याचा हिस्सा समप्रमाणात वाटून मिळतो. तर सहकारामध्ये आणि इतर जे काही ऑर्गनायझेशन आहे, जसं एकल व्यापारी संस्था म्हणजेच सोल ट्रेडिंग म्हणता येईल की सोल प्रोप्रायटरशिप म्हणता येईल, प्रायव्हेट लिमिटेड, पब्लिक लिमिटेड, भागीदारी संस्था वगैरे, पार्टनरशिप फर्म ज्याला आपण म्हणतो, त्या सगळ्या डिफरंट आहे. त्यांचा उद्देश नफा कमवणे असतो, तर सहकाराचा उद्देश हा सेवा देणे हा असतो. या पॉईंटमधून मला वाटते की सहकाराबद्दल जास्तीत जास्त माहिती आपल्याला मिळालेली असेल. सहकार संबंधीच्या प्रत्येक एक्झामसाठी हा व्हिडिओ उपयुक्त असेल. आपण जर हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर केला तर त्यांना देखील याचा फायदा घेता येईल. त्याचप्रमाणे आपलं जे यूट्यूब चॅनल आहे ज्यावर तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. मला माहिती आहे बरेचसे लोक न सबस्क्राईब करताच बघतात, परंतु येणारे व्हिडिओ आपल्याला मिळण्याकरिता सबस्क्राईब करणं जरुरी आहे. त्याचप्रमाणे स्पर्धांकुर नावाचं आपलं हे चॅनल आहे, इथे आपल्याला व्हिडिओ मिळेल, PDF मिळेल. ज्या PDFमध्ये मी तुम्हाला शिकवलेलं आहे ती PDF मिळेल. त्याचप्रमाणे आपण प्रश्नमंजुषा मॉक टेस्ट घेत असतो, ते मॉक टेस्ट देखील आपण इथे टाकतो. त्याचप्रमाणे आपली MPSC Alert नावाची वेबसाईट आहे, mpscalert.com, तिथे आपल्याला मॉक टेस्ट लाईव्ह सोडवता येईल, फ्रीमध्ये आहे सगळं. तिथे बरेचसे PDF आहे, बऱ्याचशा गोष्टीचे आर्टिकल्स आहे, तर त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्या.